महाराष्ट्राचं वेगवान, अचूक वेध घेणारं यूट्यूब चॅनेल माणदेश मैदान न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपली बोली, आपली भाषा. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांची राज्याच्या धर्मादाय खाजगी रुग्णालय तपास समिती संचालकपदी निवड. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व विधानसभा अध्यक्ष यांनी महाराष्ट्र सरकारच्या धर्मादाय खाजगी रुग्णालय तपासणी समितीवर सांगोला विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांची निवड केली आहे. विधानमंडळाच्या ज्या काही महत्त्वाच्या समिती आहेत त्यातील पंचायत राज समिती व आता नव्याने निवड करण्यात आलेली धर्मादाय खाजगी रुग्णालय तपासणी समिती असून राज्य सरकारनं आमदार डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांची धर्मादाय खाजगी रुग्णालय तपासणी समितीवर निवड केली आहे. धर्मादाय खाजगी रुग्णालय तपासणी समिती ही नागरिकांना दिल्या जाणाऱ्या आरोग्य सुविधा याबाबतची महत्त्वाची समिती असून रुग्णालयात उपचार घेत असलेल्या रुग्णांची संपूर्ण माहिती समितीच्या माध्यमातून तपासली जाते. आरोग्य सुविधा घेत असलेल्या रुग्णांच्या तपासण्या व चाचण्या योग्य त्या केल्या जातात का ते या समितीच्या माध्यमातून तपासलं जातं. जे रुग्ण आर्थिक परिस्थितीने गरीब आहेत त्या रुग्णांची कागदपत्रे तपासून ते खरंच गरीब आहेत का याची पडताळणी या समितीच्या माध्यमातून केली जाते. जे रुग्ण खरोखर गरीब आहेत, आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहेत, त्यांना नियमानुसार शासकीय आरोग्य सुविधा व इतर आरोग्याविषयी शासकीय मदत मिळते का नाही ते पाहण्यासाठीचं महत्त्वपूर्ण काम या समितीचं आहे. काही ठिकाणी रुग्णांच्या नातेवाईकांकडून अव्वाच्या सव्वा दवाखान्याची बिलं आकारली जातात, त्यामुळे नातेवाईकांना मानसिक व आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. अशा नागरिकांना रुग्णालयाची बिलं योग्य त्या पद्धतीनं व नियमानुसार आकारली जातात का नाही याची खातरजमा करून रुग्णांच्या नातेवाईकांना आधार देण्याचं काम या समितीच्या माध्यमातून केलं जातं. आमदार डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांची राज्याच्या पंचायत राज राज्य समितीवर निवड झाल्यानंतर महत्त्वाच्या अशा धर्मादाय खाजगी रुग्णालय तपासणी समितीवर निवड झाल्याची माहिती प्रसिद्धी प्रमुख भाई चंद्रकांत सरतापे यांनी दिली.
आपल्या चॅनलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.